नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये असा काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे जो ऐकून तुम्हीसुद्धा चकित होणार आहात. इकडे नयनताराच्या घरी काही गेस्ट येणार असतात मीटिंग घेण्यासाठी. तेव्हा आता नयनताराला लगेच राधिकाला बोलावून घेते आणि राधिकाला बोलावते आणि राधिका बोलते, काय झालं आई, तुम्ही मला बोलावलं आहे, काही काम आहे का? त्यावर आता लगेच नयनतारा बोलते, गौरीला बोलाव. तेव्हा आता लगेच राधिका गौरीलासुद्धा बोलावते, म्हणजे साधनाला बोलावते. तेव्हा आता साधना बोलते की काय झालं मॅडम, काही चुकलं का माझ्याकडून, तुम्ही मला असं अचानक बोलावलं? त्यावर आता नयनतारा बोलते, नाही गं, तुझ्यामुळे काहीही चुकी झालेली नाही, पण मी तुला स्पेशली याच्यासाठी बोलावलं आहे की आपल्या इथं काही बाहेरून गेस्ट येणार आहेत आणि त्यांना महाराष्ट्रीयन थाळी जेवायची आहे. त्यांच्यासाठी स्पेशली ती दुसऱ्याकडे हॉटेलमध्ये मीटिंग न घेता त्यांनी आपल्या घरी मीटिंग घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांच्यासाठी ना तुझ्या हातचं जेवणच मला चांगलं वाटतं, कारण तुझ्यासारखं तुझ्यासारखं बेस्ट जेवण कोणी बनवू शकत नाही. त्यावर आता साधना बोलते उर्फ गौरी बोलते, हो मॅडम, मी नक्की बनवणार महाराष्ट्रीयन थाळी. आता मी राधिका तुला सांगते की काय काय थालीमध्ये असायला हवं, काय डिश तुला बनवायची आहे. त्यावर तर लगेच नयनतारा राधिकाला सर्व काही सांगते की पाहुण्यांसाठी काय काय बनवायचं आहे. त्यावर आता लगेच साधना बोलते, राधिका ताई, मॅडमने जे जे काही आपल्याला बनवायला सांगितलं त्याचं साहित्य म्हणजे भाजी वगैरे एवढं आपल्या घरी सध्या तरी उपलब्ध नाही आहे. पाहुणे संध्याकाळी येणार आहे, म्हणजे आताच आपल्याला भाजी वगैरे घेऊन यावं लागणार. तेव्हा आता लगेच राधिका बोलते, ठीक आहे, मी जाते मार्केटमध्ये आणि घेऊन येते. त्यावर आता गौरी बोलते, नाही नाही ताई, मी बाजारात जाते आणि घेऊन येते, कारण आता नायशासुद्धा स्कूलमधून परत येणार, तुम्हाला दिसले नाही, तुम्ही तिला दिसले नाही तर निराश होऊन जाणार आणि तुम्ही असल्याशिवाय जेवणारसुद्धा नाही, म्हणून तुम्ही आता नायशा घरी येणार आहे तर तुम्ही घरीच थांबा, मी जाते बाजारामध्ये आणि फ्रेश अशी भाजी घेऊन येते. त्यावर आता राधिका बोलते, हो ताई, तुम्ही आताच जा, कारण संध्याकाळच्या जेवणाकरता पाहुणे येणार आहेत, म्हणजे आपल्याला एक दोन तासांनी स्वयंपाक बनवायला घ्यावा लागणार. त्यावर आता साधना बोलते, हो मी आताच जाते आणि लगेच घेऊन येते. तर लगेच आता एका रिक्षातून गौरी बाजार जाण्याकरता भाजी आणण्याकरता निघते. तर इकडे आता अन्नपूर्णासुद्धा, राजन आणि अन्नपूर्णासुद्धा कॉलेजवरून परत येत असतात. त्यावर आता राजन बोलतो, आई तू ना समोर जा, मला थोडंसं काहीतरी काम आहे, ते काम आटपून मी लगेच घरी येते. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, हो राजन, मी सुद्धा घरी जाते, कारण आता तुला माहिती आहे का बाबांच्या औषधांची वेळ झालेली आहे, त्यांना सूप भरूनच ते औषध द्यायचं आहे, त्यामुळे आता मलासुद्धा काही भाजी ताजी ताजी भाजी मिळते का, मिळाली तर घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना ताज्या भाज्यांचं सूप मला भरवता येणार, म्हणून आता मला लगेच जावं लागणार. त्यावर आता राजन बोलतो, हो आई तू निघ, म्हणजे एवढं काम आटपून मी तुझ्या मागेच घरी येतो. त्यावर आता अन्नपूर्णासुद्धा सदानंदसाठी सूप बनवण्यासाठी भाज्या घेण्यासाठी ज्या मार्केटमध्ये साधना जाते उर्फ गौरी जाते त्याच मार्केटमध्ये येते. त्यावर आता जेव्हा ती भाजी घेण्यासाठी जाते तेव्हा तिच्या बाजूला एका भाजीच्या दुकानावरती तिला गौरी दिसते. म्हणजे तिला पूर्ण तर गौरी दिसत नाही, पण तिला असं वाटते, म्हणून लगेच आता तिला वाटते की या बाईला आपण कुठेतरी बघितलं आहे, म्हणून अन्नपूर्णा आता लगेच तिच्याकडे जाते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवून तिला बोलावते, ताई. त्यानंतर जशी ना जशी गौरी मागे वळून बघते तर तिला अन्नपूर्णा दिसते. तर आता गौरीला काही कळत नाही कुठं जावं काय जावं, कारण आता समोरासमोर तिची सासू अन्नपूर्णा असते. तर लगेच आपल्या डोक्यावरचा पदर आपल्या चेहऱ्यावर झाकून घेते आपला चेहरा. तर आता अन्नपूर्णा तिला पाहिल्यामुळे मी स्वतः तिच्या चेहऱ्यावरून जो पदर असतो तो काढते आणि गौरी, तू मला बघून अशी लपली का आणि तुला आनंद नाही झाला का मी तुला एवढ्या दिवसांनी मिळाली? अगं मी तुला कुठं कुठं शोधलं नाही, माझ्या राजांनी सुद्धा तुला सिद्ध टेकला कुठं कुठं शोधलं नाही आणि तू मुंबईत आहेस. खरंच आज तुला बघून ना खूप आनंद झाला, आताच तू माझ्यासोबत घरी चल. हा शब्द ऐकल्यावर तर गौरीला काय करावं हे कळत नाही. त्यावर आता गौरी बोलते की नाही आई, नाही, मी घरी नाही येऊ शकत, तुम्ही मला समजून घ्या. आई त्यावर अन्नपूर्णा लगेच बोलते की गौरी, मला माझ्या मोठ्या नातीला भेटावंसं वाटतं गं, आमच्या दोघींची माझ्या मोठ्या नातींची भेट घडवून आणणं, मी किती दिवस झाले तिला शोधत आहे, सांग ना माझी मोठी नात कुठं आहे सांग ना गं, आणि ती कशी आहे कुठं आहे सांग ना, चल आताच्या आता मला तिच्याकडे घेऊन चल. त्यावर आता गौरी बोलते, नाही आई, मी तुम्हाला तिला नाही भेटू शकत, मला समजून घ्या, मी अठरा वर्ष झाली राजनपासून दूर आहे, म्हणजे काही ना काही कारण असणारच ना. त्यावर अन्नपूर्णा बोलते, गौरी तुला माझ्या मोठ्या नातीची शपथ, तू काय माझ्यापासून लपवत आहे, तू का माझ्या राजनपासून दूर आहेस, आताच बोलली ना तू, मला सांग काय सत्य आहे. त्यावर आता लगेच गौरीच्या डोळ्यातून अश्रू येतात. गौरीची शपथ म्हणजेच गौरीला कमळीची शपथ घातल्यावर आणि लगेच ती अन्नपूर्णाला मिठी मारते. आई मी फक्त आणि फक्त त्या कामिनीमुळे राजनपासून दूर आहे. तुम्हाला माहिती आहे का, अठरा वर्षापूर्वी तुम्ही आणि राजन जेव्हा मीटिंगसाठी बाहेर गेले होते तेव्हा त्या कामिनीने माझ्या जीवावरती उठली होती, माझ्या मागे गुंडे लावले, म्हणून मी माझ्या मुलीला घेऊन मुंबई सोडून निघून गेले. कारण त्या कामिनीला जर माहिती पडलं की माझी मुलगी आणि माझा तुम्हाला शोध लागला तर ती आम्हा दोघांना जीवानं मारणार. त्यावर आता मात्र कामिनीचे हे कटकारस्थान ऐकून अन्नपूर्णाच्या पायाखालची जणू जमीनच सरकते. ती बोलते की गौरी, मी तुला वचन देते, ही कामिनी माझ्या मोठ्या नातीच्या केसाला सुद्धा धक्का लावणार नाही.
काहीही होऊ देणार नाही. तुझ्या जीवाला सुद्धा धोका मी होऊ देणार नाही. आता या कामिनीला जेव्हा मी घराबाहेर काढणार, तिचे काळे कारनामे राजांसमोर आणून मी हिला घराबाहेर काढणार, तेव्हाच मी तुझा गृहप्रवेश करणार. तोपर्यंत मी हे सत्य कोणालाही सांगणार नाही. हा तुला या अन्नपूर्णा तुझ्या आईचं वचन आहे. त्यावर आता लगेच पुन्हा गौरी अन्नपूर्णाला मिठी मारते. आई खरंच? आणि आता अन्नपूर्णा बोलते की सांग ना माझी नात कुठं आहे? मी कोणाला काहीही सांगणार नाही. तू सांग ना माझी मोठी नात कुठं आहे? त्यावर आता लगेच सरू घडलेला सर्व प्रकार सांगते की तिच्या मुलीला कमळीला शोधण्याकरता इथं आलेली आहे. ती शिक्षण घेण्याकरता गावावरून मुंबईला आलेली आहे. ती सध्या कुठं आहे, कोणत्या कॉलेजमध्ये आहे, तिला काहीही माहिती नाही. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, गौरी तुझ्याकडे काहीतरी असणार ना की जेणेकरून मी माझ्या मोठ्या नातीला शोधू शकणार? तर अन्नपूर्णा बोलतेस, गौरी तुझ्याकडे काही फोटो वगैरे आहे का जेणेकरून मी सर्व कॉलेजमध्ये जाऊन स्वतः तिला शोधण्यास तुला मदत करणार? त्या अर्था सरू बोलते, हो आई माझ्याकडे आहे, पण मी आता सोबत नाही आणलेला. जिथं मी काम करते त्यांच्या घरी माझं सामान आहे, तिथं माझा माझ्या मुलीचा तुमच्या मोठ्या नातींचा फोटो आहे. तुम्ही मला उद्या संध्याकाळी मंदिरामध्ये भेटा, तेव्हाच मी तुम्हाला माझ्या म्हणजे तुमच्या मोठ्या नातीबद्दल सर्व काही सांगणार आणि त्याचा फोटोसुद्धा तुम्हाला दाखवणार. असं बोलून आता अन्नपूर्णा लगेच संध्याकाळी आपल्या मोठ्या नातीबद्दल आपल्याला गौरी सांगणार आहे या आनंदात घरी निघून जाते. आता मात्र सरूचं गौरीसुद्धा खूप विचार करत असते की आता अन्नपूर्णा आईला सर्व काही सांगितलं आहे, पण आता जेव्हा त्या कामिनीला हे सर्व काही माहिती पडणार तेव्हा ती नक्की करणार तरी काय? या सर्व प्रश्नांची आता इकडे गौरीसुद्धा सर्व प्रश्न घेऊन आता नयनताराच्या घरी गेलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, लवकरच अन्नपूर्णाला तिच्या मोठ्या नातीचा शोध लागणार का, हे सर्व सर्व आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून अशाच इंटरेस्टिंग एपिसोडसाठी आणि धमाकेदार ट्विस्टसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.